どうした मंत्रिपद मिळतं आहे काय आनंद वाटतोय आपल्याला रक्षाताईंना मंत्री मंत्रीपद मिळतं याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना झालेला आहे आणि तीन वर टम आता तीन टमसाठी रक्षाताई या ठिकाणी निवडून आले आहे या तीन टर्ममध्ये त्यांनी अत्यंत ते चांगलं काम दोन टर्ममध्ये केलेलं आहे तिसरी टर्म पण त्यांचे मंत्रिपदाचे चांगले जाईल मारे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला पक्षाने विश्वास ठेवला आणि मतदारांनी विश्वास दाखवला त्यामुळे रक्षाताई यावेळेसुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे हो अपेक्षा होती तुम्हाला रक्षाताईंना मंत्रिपद मिळेलच रक्षा? निश्चित मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षात्यांनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते एक महिला खासदार याचा पण फायदा झालेला दिसतोय मंत्रिपद मिळण्यामध्ये निश्चित रक्षातही एक महिला खासदार आहे ओबीसी आहे आणि आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या त्या पहिल्या ओबीसी महिला खासदार आहेत नाही युवकही आहे रक्षाताई ह्या छत्तीसाव्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून आल्या आणि छत्तीसाव्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून मंत्रिमंडळामध्ये त्यांनी स्थान मिळवलं त्यामुळे भविष्य कालखंडामध्ये बेरोजगार युवा असे अनेक विषय घेऊन त्या मंत्रिमंडळाकडे मांडतील अशी माझी अपेक्षा आहे मी कुठे निघालो मी आता रक्षाताईंच्या शपथविधीसाठी दिल्लीला निघालेलो आहे खाजगी विमानाने दिल मी दिल्लीला निघालो आहे आमच्या परिवारासहित निघालेलं आहे माझे नातू आहेत माझे मिसेस आहे मी आहे आम्ही सर्व सर्व आता दिल्लीला लक्षतेच्या शपथविधी ग्रहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे खूप खासदार ते